शेतकरी मित्रांनो, जोरदार पावसाची सुरुवात झाली आहे, कारण शेतकऱ्यांनी आता लागवडही मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे. त्यासाठी पावसाची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात होती आणि त्याप्रमाणे जे पाऊस पाहिजे होता तो चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय चांगला आणि जोरदार पाऊस आपण म्हणू शकतो. हा जवळजवळ सर्वदूर पाऊस असू शकतो मित्रांनो. तर आपण सद्यस्थितीमध्ये संभाजीनगर भागामध्ये आहोत. तर संभाजीनगर भागामध्ये तुम्ही पाऊस बघू शकता. पावसाची आवश्यकता होती. गेल्या 2 दिवसापासून पाऊस हा उघडलेला होता. त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या लागवडी ज्या आहेत त्या झालेल्या आहेत आणि आता जे आहे पावसाला संततधार जोरदार आणि पाऊस जो आहे तो चालू झालेला आहे. हा जो पाऊस आहे हा संभाजीनगर भागामध्ये आहे. तुम्ही समोरही बघू शकता, जोरदार मुसळधार असा पाऊस चालू आहे. ज्या पावसाच्या प्रतीक्षेमध्ये संपूर्ण शेतकरी होते त्या पावसाने कुठेतरी दिलासा शेतकऱ्यांना दिलेला आहे. जोरदार मुसळधार असा पाऊस जो आहे तो सुरू झाला आहे. तर तुमच्या जिल्ह्यात देखील पाऊस चालू झालेला आहे का? नक्की शेतकरी मित्रांनी कमेंट करावी मित्रांनो, कारण या पावसाच्या प्रतीक्षेमध्ये जवळजवळ सर्व शेतकरी मित्र आहेत आणि त्याप्रमाणे जे आहे पावसाला देखील सुरुवात जी म्हणावी ती झालेली आहे. आपण बघू शकतो वर्ध्यामध्ये पाऊस नाहीये हे कमेंट आपल्याला आलेली आहे मित्रांनो. तर वर्ध्यामध्ये अजूनही पाऊस त्या प्रमाणात पडलेला नाहीये. तर आपण बघणार आहोत की कोणी कोणी मेसेज केला आहे. तर कुणाल पिसुंडे याचा आहे की वर्ध्याला पाऊस नाहीये. सचिन पंडित कुठे पाऊस चालू आहे? हा जो पाऊस आहे हा संभाजीनगर भागामध्ये आहे. किशोर पंडित वर्ध्यामधून आहेत आणि वर्ध्यात पाऊस नाही. अजून कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे त्यांनी कमेंट करावं. तर समोर मित्रांनो बघू शकता, जोरदार आणि मुसळधार असा पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे आणि या पावसाचं प्रमाण जे आहे रात्री वाढूच शकतं, कारण रात्री शांतता असते आणि त्या शांतते वातावरणामध्ये जे आलेले ढग आहेत ते जोरदार बरसतात आणि तो येणारा पाऊस जो आहे तो शेतीसाठी खूप फायदेशीर आणि चांगला असतो. आणि आताच नेमकी वर्धा नागपूर पाऊस नाही, अनिल पडोळे यांनी मेसेज केला आहे की आपल्याला या ठिकाणी मेसेज आलेला आहे की वर्धा नागपूर पाऊस नाही, अनिल पडोळे. त्यानंतर आपल्याला महेश चव्हाण, जालना चालू आहे, जालन्याला पाऊस चालू आहे. महेश चव्हाण यांचा आपल्याला मेसेज आलेला आहे की जालन्यामध्ये पावसाची सुरुवात झाली आहे, फक्त नागपूर वर्ध्यामध्ये पाऊस नाही आहे, म्हणजे विदर्भामध्ये पाऊस नाही आहे. मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागात सोलापूर, सांगली, धाराशिव, बीड या जिल्ह्यामध्ये जे आहे ते चांगला पाऊस आहे. म्हणजे वेळेवरती लागवडी ज्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या पूर्णपणे होताना दिसत आहे मित्रांनो. आणि ही एक फायदेशीर बाब आहे. ज्या वर्षी मृग नक्षत्रामध्ये किंवा लवकर 15 जूनच्या आत लागवडी होतात त्या वर्षी उत्पादन देखील शेतकऱ्यांना चांगलं मिळतं. त्याचबरोबर पिकंसुद्धा चांगले येतात, रोगराई कमी प्रमाणात असते पिकावरती, जोमदार पिकं येतात मित्रांनो. त्यामुळे ही एक फायदेशीरच बातमी जी आहे ती आपण म्हणू शकतो. विजासुद्धा कडकडाटांना मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि समोर जे आहे जोरदार मुसळधार असा पाऊस चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा पाऊस जो आहे जसजसं आता संध्याकाळ असेल तसतसा हा पाऊस वाढायला सुरुवात ही होईल, कारण शांत वातावरणामध्ये संध्याकाळच्या वेळेस जे आहे पाऊस खूप चांगला सुरू होतो. तर हा जो आहे हा मान्सूनचा पाऊस आलेला आहे कुणाल पाडोळे, कारण मान्सूनचं आगमन महाराष्ट्रामध्ये झालंय. प्रकाश हट्टे कुठे, तर हा संभाजीनगरमध्ये चालू आहे. आणि हा जो आहे हा मान्सूनचा पाऊस, कारण मान्सूनचा पाऊस हा सर्वदूर होतो. अतिवृष्टी किंवा अवकाळी पाऊस जर असेल तर तो काही भागामध्येच पडतो, कारण जवळजवळ सर्वदूर जिल्हाभर सर्वदूर हा पाऊस पडतोय. त्यामुळे हा जो आलेला पाऊस आहे हा मान्सूनचा पाऊस आहे आणि मान्सून हा सगळीकडे बरसतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे पेरणीसाठी सुरुवात केलेली आहे. पेरणी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत.
पाणी सुद्धा वाहताना मित्रांनो तुम्ही बघू शकता, पाणी वाहत आहे. जोरदार मुसळधार अशा पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मुसळधार असा पाऊस बरसतोय. तर चला मित्रांनो, धन्यवाद आपल्या सगळ्यांचे.